पार्टी आहे, तर पार्टीसाठी सर्व तयारी चालू आहे. इथं पिंट्याला कांदा इंदा कसला कापला पॉवरफुल एकदम. टॅमॅटो कापते आता. ते आपण आता डाळ बनवली ना, ती याची रेसिपी होती डाळीची. कांदा इंदा मस्त भाजून घेतलाय. इकडे चिकन अजून धुवायचं आहे. हा सॉरी, खोबरं आहे. ह्याची ती रेसिपी होती डाळीची. तर चला आता बाहेर चुलीवर ठेवलं, बहुतेक चुलीवरचं चिकन आहे. टॅमॅटो बिमॅटो कापून झाला. कसला कुक आहे बघा आमचा. ओ हो हो हो, एवढा बारीक कांदा तरी तुम्ही कापलात का कधी? मशीननी पण कापून नाही होणार बघा टॅमॅटो. बघा पाहिजे असेल बघा, पसंत करा कुक. हे बघा आमची लसूण सोलतोय. आणि इकडे हिमानी हिमानी बघा खडे मसाले टाकले, तमालपत्र वगैरे. मला झणझणीत होईल बहुतेक.
चुलीवरची फोडणी,
आपण तर खात नाही, जेटीवर पोरं खातील, सांगतीलच कसं झालंय.
चुलीवरची झणझणीत.
चुलीला इग्नोर करा, आईने अजून चूल काय व्यवस्थित लेपलेली दिसत नाही या वर्षात, बरोबर ना?
हा, चूल नाही लेपली नाही, आई आजारी होती म्हणून नाही लेपली बाबा.
आई सांगते आजारी होती.
तशीच बसवली ती, तशीच बसवली.
आणि बघा लसूण बिसून सोलून झाला आईचा. आणि आता हिमानी त्यात कांदा टाकते.
कांदा टाक.
दे टाकून सर्व तसंच टाक टाक. का ठेवलास का तो?
किती करायला बघ दे, टाक.
हो, सांगितलं.
मस्त बारीक बघा किती कांदा कापला.
किती टाकला, किती टाकला बघू दे.
आधी टाकू सगळं. हे बघ.
बस बस बस, भरपूर झाला. थोडं टाक, थोडं टाक, टाक जरासा, अगदी थोडासा टाक. बस.
एवढूसा तरी कशाला ठेवेल.
मग आमच्या हिमानी जेवण बनवायला शिकले. कांदा मस्त परतून घे, लाल होऊ दे एकदम.
हा,
मग त्याच्यात टॅमॅटो टाकू.
त्याला लसूण मग सोलूया चुलीला तुमच्या.
आणि हा इकडं कांदा भाजलाय वाटणासाठी, मस्त लाल होऊ द्या, मग दाखवतो लाल झाल्यानंतर. लसूण टाकते आई. हा काय लसूण पडला बघा टापकन.
हा, अजून लसणाची ग्रेव्ही टाकायची होती.
लसणाची ग्रेव्ही कसा काय म्हणजे
ग्रेव्ही टाकायची होती मग.
देखो तो कांदा लाल होने लग गया है. एवढा असा ढाकण ठेवला आता वाफ देऊन, आणि मग शिजून घेईल कांदा.
वाटून घ्या वाटून.
आई वाफ गेलेली आहे,
दोन्ही टाकायची, दोन्ही नको टाकू बेटा, थोडासा यान टाक.
लसूण कांदा शिजलाय प्रॉपर.
लसूण त्याने टाकलाय दुसरा,
आणि आता परत पेस्ट, आळा लसणाची पेस्ट टाकते हिमानी लवकरच.
टाक सगळी. आणि ये टाक तसाच. हा, काय ते
अजून काय आहे द्या टाकून याच्यात सर्व.
थांब थांब थांब, अजून आहे.
ते घाल.
भावना हा ब्लॉग आहे, रेसिपी नाही.
हा, त्याचा अर्धा टाकायला सांगितलं सगळा टाकतो.
नाही नाही,
हा? त्याला ठेवलंय.
आमच्या घरातला सगळ्यात लहान माणूस रेसिपी बनवतोय हिमानी. आपण काय खाऊ शकत नाही चिकन. टॅमॅटो टाकला आता आईकडून शिकून घेते ते आत्ताच. मस्त डवळून घे. कांदा लागला बघ मधीच. नाही लागला.
कांदा लागला तर हे टाकलं बरं.
काय गेला?
हा देते देते. हो, त्यांचं चांगलंच होणार आहे.
काय बनवतो दुसरा?
होते तो बघा आता.
घरी आता 1 किलो वेगळा काढला
हो म्हणजे काय सुका खोबऱ्यावरचा का काय?
नाही, खोबऱ्यावर
अरे खोबरा आयटम काय रे उपमा खोबऱ्यावरचा बनवतोस की काय?
2 चिकनच्या रेसिपी बघायला भेटणार, 2.
हो एक नंबर. बघा मित्रांनो चिकन धुवल.
ते घाण आहे.
चिकन का धुवत असतं मित्रांनो? धुतलेलं असतं ऑलरेडी, पण धुवायचं का असतं? कारण ते जे लाकूड असतं ना
मस्त ग विपुल करताना
ते <clears throat> त्याला लागतं, म्हणून ते धुवायचं असतं आपल्या पाण्याने. मस्तपैकी बघा साफ आहे एकदम धुतलेला. तर चला मग मस्तपैकी टाकलं.
तर गाईज अशा प्रकारे आपला कांदा टोमॅटो वगैरे सगळं शिजलेलं आहे व्यवस्थित. आपण आता त्याच्यामध्ये आपले घरगुती मसालेच टाकूया. तर आपण बघूया टाकायला. हळद टाकलेली आहे. मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं. चाचू जरा बाहेर गेलाय, त्याला जरा काम आलं तर, म्हणून मी आता शूट करते. सगळं मस्तपैकी झालेलं आहे आणि मस्त असा स्मेल येतोय. आता ह्याच्यामध्ये आपला घरगुती आगरी मसाला जाणार आहे, सॉरी आगरी कोळी मसाले जाणार आहे. बघू शकता आपल्या आगरी कोळी मसाले कसले. हा हा हा. आता अजून ह्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे वगैरे काही असेल ते वगैरे सगळं जाणार आहे. आणि मग चिकन आणि बटाटा, असं चिकन मसाला जाणार आहे आता ह्याच्यामध्ये.
आपले इथे चिकन मसाले दोन पद्धतीचे आहेत, सो ते दोन्हीही आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. असं मस्तपैकी आता आपल्या मसाल्यांचा स्मेल आलेला आहे. आणि ह्याच्यानंतर आता आपलं चिकन केलेलं आहे. चला चांगलं चिकन बटाटे कसलं टाकलं बघा. आणि मस्तपैकी असं आपण त्याला एकत्र करून घेतलेलं, मिक्स करून घेतलेलं मसाले आणि पोटॅटो, चिकन वगैरे मस्तपैकी घेऊन एकत्र केलेलं आहे. आणि असं खूप भारी स्मेल येतोय. आणि माझा आवाज चेंज वाटत असेल तर गाईज मला जरा बरं नाही वाटत आहे, म्हणून माझा आवाज असा येतोय. सो जरा ॲडजस्ट करून घ्या, समजलं नाही तर. आता ह्याच्यामध्ये जाणार आहे पाणी. आपल्याला सुकं बनवायचं म्हणून आपण पाणी जस्ट लिमिटेडच टाकायचं आहे. खूप छान असं स्मेल येतोय, आता खाय असं वाटतंय आत्ताच. आणि आपण आता ह्याला थोड्याच वेळात वाफेवर देऊ.
मसाला टाकायचा आहे, वाटण टाकायचं आहे.
त्याच्यामध्ये अजून वाटण आणि हे कसला मसाला आहे,
काय त्याला बोलतो?
धना पावडर आहे, धना पावडर टाकलेला आहे. आणि आता मीठ टाकतोय आपण.
सकाळी गेलतीस कुठं? मग खाला पुसतो तिथं.
मीठ टाकून झालेलं आहे आपलं.
हं? तर ही काय खाला पुसून आली आणि गेली कुठं बोलू?
मीठ टाकून झालेलं आहे. आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलंय.
मग परत काय?
मस्त मिक्स झालेला आहे मसाला.
टेन्शन नको टाकायला, एवढी ग्रेव्ही
सो आपण भेटूया नंतर. आता हे मस्तपैकी वाफेवर दिलेलं आहे चिकन. आता हे थोडाच वेळ आपण वाफ घेणार आहोत आणि नंतर वाटण वगैरे जे काय अजून आपलं आहे ते टाकणार आहोत. सो बघूया थोड्या वेळात. असं आमच्या ते वाफेवर पाणी वगैरे ठेवतात because ते खालती लागायला नको चिकन म्हणून. तुम्ही बघू शकताय कसं. तर आता तुम्ही बघू शकता आपलं घरगुती वाटण आहे आणि हा भाजलेला खोबरा आहे आणि कोथिंबीर आहे, आलं लसूण ते आतमध्ये आधीच टाकलं माझ्या मम्मीने, सो ते दाखवायला भेटलं नाही. तर हे असं खोबरं आहे भाजलेलं, चुलीवरती भाजलेलं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण टाकलेलं आहे आतमध्ये. आता आपण ते मिक्सरला ग्राइंड करूया. कर.
वाटण आमचा रेडी झालेला आहे. आगरी पद्धतीतलं चिकन तिकडं बनतंय.
झाली मस्त.
वाटण बिटण पद्धतशीर अजून टाकलेलं नाही आहे, तरी पण ग्रेव्ही बघा किती ठीक झालाय. आई कधी पाहिजे असेल तर ऑर्डर द्या आमच्या आईकडं. हे बघा असं शिजलेलं आहे. आपण काही टेस्ट करत नाही कारण आपण प्रॉपर डाएटवरती आहोत. तो no chicken, no mutton, no अंडी बिंडी खात, ओनली फॉर व्हेजिटेरियन्स. हे जे चिकन विकन खातील त्यांच्यासाठी. आता ह्याच्यात हिमानीने जो वाटण बनवलं ह्याच्यात टाकू. आवाज येत असेल मिक्सरचा, अजून चालू आहे. तर मग चला भेटू आपण पुढे. वाटण विटण टाकून झालेलं आहे पद्धतशीर. तर चला मग चिकन तर शिजलेलं आहे, भाकऱ्या तिकडे जेटीवर पोचतील.
घरात ये.
त्याचा वाटा इथं टाकून झाला, एक उकळ घेऊन बंद करायचा. तर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत दुसरा चिकन तिकडे होत आहे, तो घरी चिकन बनवलं ना आता घरी आपल्या मित्र लोकांसाठी. हे बघा माणसं बघा कुठून कुठून जेवायला बोलवली. आणि चिकन बघा कसं संपला हो पूर्ण. बघा डब्बा संपला आपला. हे बघा सगळी बसली मस्त झाली जेवून. कसा आला चिकन
एक नंबर, लय भारी, कडक.
बघा. माणसं रोह्यावरून जेवायला बोलवलीत आम्ही खास.
viral झाला पाहिजे, नुसतं नको. चेहरा दाखव थोडा.
तर चला आपण भेटू, व्हिडिओ बघा. आणि मालदार लागले इकडं.